सलूनमध्ये बसून स्वतः व्हिडिओ बनवून लोकांच्या मनामध्ये भीती बनवण्यासाठी व्हिडिओ केला व्हायरल. सलूनमध्ये मसाज करणाऱ्या माणसाची काहीही चूक नव्हती. त्या माणसाने लोकांच्या मनामध्ये भीती बसवण्यासाठी हा व्हिडिओ स्वतः काढलेला आहे आणि सलूनमध्ये मसाज करणाऱ्या व्यक्तीला खरं वाटल्यानंतर त्या व्यक्तीने डॉक्टरला आणायला हॉस्पिटलला गेल्यानंतर फ्रँक करणारा माणूस परत उठून स्वतः हात दाखवून परत ते व्हिडिओ बनवला आहे. तर या व्हिडिओ हातामध्ये घेतली असून नागरिकांनी या फ्रँक करणाऱ्या माणसावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. अशी व्हिडिओ व्हायरल करू नका, सलूनमध्ये जाणाऱ्या लोकांमध्ये भीती निर्माण झालेली आहे. तर या भीतीला परत बाहेर पाडण्यासाठी याचा पुढचा भागही दाखवण्यात आलेला आहे. MAHA MEDIA News, Pune.